हाय मित्रांनो, मैत्रिणींनो, आता झाली आमची सुगी. होय आबा, कसं आहे?
हाय मित्रांनो.
झाली सुगी आता. आज झालंय फायनल ज्वारीचं काम. आता बरं वाटतंय जरा. आज लयच ऊन लागले, काय सांगावं तुम्हाला. काय आबा टाकता असे गोणे ज्वारीचे. जायचे बरं का आता घरी घेऊन ट्रॅक्टर. म्हणलं एक सांगावं, एक अपडेट द्यावं. आज जरा लईच ऊन लागले. बसतो मी आता इथं काय ट्रॅक्टरमध्ये. उन्हात जायची अपेक्षाच राहील नाही तर आज. आयो
ते काय खालनच न्यायचं आणू कोण आहे तिथल्या मग?
आणा आणा गोण्या आणा गाड्या. आले कटाळा आलाय आबा आज.
नाही नाही खालनच न्यायचं का म्हणा.
तुम्हाला म्हणतोय मकवान ने खालनच नेऊ, तर तुम्ही म्हणताय वरनं न्यायचं आणि कुठं काय.
मग नाही काय पण
मग
तिकडे येतो ना.
तिकडून वरनं लई लांब येडा पडतोय हो यायचं आणि हिन. म्हणलं ह्या इथनं न्यावा.
काटड्यान कोटड्यान असते काढून होय.
हा हे काय असं परिसर आहे बघा. हे काय असं आंबा. बसलो इथं आता आणि काय राव, लय काम आहे माग. इकडल्या साईडला हिरवी जवळ राहिली का ही कापून न्यायची आता गुरांना. मागास केली त्यामुळं ते न्यावं म्हणलं कापून. लय काम पडते राव. फेस पडला ऊन दुपारून एक वाजता वाटलं कामच करायला नको. लाल झरत ऊन पडते नुसतं, सोपं नाही. कसं झाले काळं भंगार तोंड झाले. आबा वाहतात गोण्या. आबा म्हणते तू बा मी ब तू बसला आणि मला लाव गोण्या व्हायला. होय आबा,
हेडू काढतो म्हणलं म्हणलं काढून द्या.
मोकार होय.
वकार काढतो हेडू म्हणजे काढ बाबा.
मग काय आबा आमच्या लय भारीत नाद करायच नाही आबाच. होय आबा?
भारी म्हणलं आबा काम करतो.
<laughs> नाही राव, भारी म्हणल्यावर तसं असतं होय राव. काय नाही राव, असं नियोजन चालू आहे.
काय राव तुम्ही
काय बसलोय ट्रॅक्टर पाशीन, काय टायरवर बसलोय. जरा हातपाय तोंड धुलं टीवर. लय काळं झालं म्हणलं, लयच काळं बघायला असेल, कॅमेराला लाज वाटायची म्हणलं. त्यामुळे मग धुलं तोंड हातपाय. काय आकाने ती आकाला म्हणलं तुराट्यानी चांगलं द्यायच्यात पिटून आणि काय उगं ठेवून करायचे त्याला. वहिनी गेली मधनच. वहिनीचं काय नियोजन आहे काय माहिती. बसलोच निवांत रिलॅक्स मध्ये आणि काय काय करावं मित्रांनो, असंच बसावं लागतंय. याव उन्हात जायची इच्छाच मेली हो. त्यामुळे उन्हात जाणार नाही आता. आता हे पेंड्या बांधायच्यात, आता काय नियोजन होतंय काय माहिती. अहो पेंड्या कधी बांधायच्यात?
म्हणजे उद्याच्याला
हा उद्या मला तर हरभरे दारी हरभरे सकाळ लाईटीन दारी दार ती काय ओलं टाकणार बरं तयाच गोण्या मांडा आबा, नाही तर राडा होईल. तयाच राहून दे, गोण्या टाकत आहेत नुसते. हा
दार दारा येतो जरा लवकर, दिवस ऑगस्ट भरणं होईल आणि किती भरणार.
किती वाजता येऊ लवकर? पारसूची वय उद्या दारी दार. हा
आता मेन पाचला चालू कराय हाय का पाईप जोडले.
पाचला वय ना काय इतक्या लवकर तिकडे गायांचं आणि हिन घरी कुठं नाही आणि इतक्या लवकर येऊन काय करायचं? घरचं घरचं सगळं तुम्ही तुम्ही घरचं आला का नियोजन करून?
काय दिवस उगाय भरणं बिसरून का त्याला.
काय काय केलंय घरी आता?
अरे पण पेंड्या बांधायला मग कवा बांधायच्या?
बांधू उद्या, पण घरी काय काय नियोजन करून आलाय तुम्ही आता?
काय ना शेण उचललं, गायांना कुठं टाकली
तुम्ही आज चहा पिऊन आलाय राहून काय खरं. इकडे बघा बरं हो व्हिडिओ मध्ये
ते बघायचं काय हे डोकं बोलायचं आपलं.
चहा चहा कसं काय प्यायला पण आज तुम्ही लवकर इथे?
लवकर कुठला तवा चारला चहा असतो,
हं
आणला चहा
अजून
आलं म्हणलं चला वर बघावं किती राहिले काय.
लय दशा झाली राव आबा कापून काढायला. ते दहा पंधरा पेंड निघाल्या, पण माझं तर कस तरी अंधार आली झाली डोळ्याला. हम्म
दहा पंधरा पेंड्याला अंदाज आला यायचं म्हणलं शंभर पेंड्याचा असावा पाहिजे.
अहो लय ऊन पडतंय हो, मरणाचं ऊन पडलं होतं, अजून काय कटाळा आला लय.
म्हणून काय करतंय शेतकऱ्याला म्हणत असतो.
आबा जवारी कवा करायची, उद्या का परवा दिवशी मग? हा
त्या होळी परवा दिवशी नळी
आबा म्हणतात उद्या होळीमुळे कॅन्सल कॅन्सल झालंय नियोजन कॅन्सल. काय फसाय बिसाय भेटाना आणि काय होयना घरी, काय नाही, नुसतं रगडा रगडपट्टी चालू आहे आज सध्या तर. मित्रांनो रगडपट्टी चालू आहे, असं कामकाज चालू आहे आणि आता कामकाज उरकलेलं आहे आणि आता पाच वाजून गेलेले आहेत आणि आम्ही आता घरी जाणार आहोत. आणि असंच नियोजन चालू आहे. आबा टाकत आहेत गोण्या. कसं आता म्हणलं एक व्हिडिओ काढावा मग कारमध्ये, मग जाव घरी. तुम्हाला दाव किती कटाळा येतोय. तोंड धुले राव नाही तर असं काळा भंगार केसासारखा थर आलता तोंड बुक, असं बारक बारक बुकना बसतो ना काळा.
मकवान राडू मग इथलंच कापत्या नेऊन ते मग मकवान राडून मग मी आणतो वाळ्याचं एक बारा बांधून.
हां हां मग वरनं जाऊ का?
नाही काय खाल्लं काय वरनं काय का लांब जायचं.
तुम्ही म्हणताय कंस तुडीत आहे.
तर आजच्या दिवस जायचं इकडं
झालंय आज बर का.
पक्क फक्क जायचं जरा.
आबा म्हणतात कंस हुकी थुकीचा. आबा मला आज कुठं फिरू सुद्धा वाटत नाही हो, इतकं अंग दुखतंय.
आव.
मला इथनं ट्रॅक्टरपासून उठू सुद्धा वाटत नाही, इतकं अंग दुखतंय आज.
काय वाटत नाही?
हालू वाटा नाही व, हालूच वाटा नाही आज कसलंच.
का बरं?
मोबाईल बी चार्जिंग नाही थोडाच आहे सकाळ धरणं इकडंच मोबाईल लाईट आज बुधवारमुळं राडा झालाय सगळा. व्हिडिओ काढायसाठी वापरलीच नाही, मोबाईलच वापर नाही. ट्रॅक्टरमध्येच ठेवता मोबाईल, म्हणलं नग वापरायला काय. आज म्हणलं बुधवारमुळं लाईट नाही, काय दावा तुम्हाला असंच दावा लागतंय काहीतरी. किती दशे का हाल अपेक्षा नियोजन निवांत relax tension free tension free व्हावं लागतं एखाद दिवशी. असलं काम म्हणल्यावर काय. थोडी जवारी होती म्हणून घरची घरीच केलं व नियोजन. पाणी लागलं होते काय इकडे खाली हिरवं दिसतंय तुम्हाला हो काही हे, त्यामुळं चार पाचशे त्यामुळं हजार बाराशे असल्या लावले असते बायांचा टेम्पो, पण थोडं आहे त्यामुळे काय म्हणलं चला घरची घरीच वहिनी नाका येतो म्हणली, त्यामुळं घरची घरीच केलं सुरू. काय करता मित्रांनो मैत्रिणींनो मैत्रिणींनो हे हुकतंय बघा रोज व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो यायलाच पाहिजे, पण हुकतच आहे कशाने काय माहीत. मैत्रिणींनो यायला पाहिजे तसं काय म्हणायचं तुमचं म्हणणं काय सांगा. मित्रांनो येते पटकन तोंडात, पण मैत्रिणींनोच येई नाही माझ्या, काय कळणार. संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये येईनाच असं मॅटर होतं. हो का, तरी बी आता किती टाईम झाला आहे तरी ऊन बघा हो का, हो किती असं ऊन पडतंय, आरशासारखं चमकतंय म्हणा ऊन. त्यामुळे म्हणलं आज इथं जाग्यावर व्हिडिओ काढायचा, हालायचंच नाही कुठे, इथंच काय काय असेल ते सांगायचं. आजची हालाश पायातच दसकट मोडलं म्हणा दुपार, लय दुखलो राव, भळा भळाच रगात आलं. कार तसलं चिपाट हिंजाडल्या नसतं खाली एक टोक एवढं ते टाचत घुसलं, लय दुखलं राव, लय बेकार वाटलं राव दुपार. अजून बी दुखतंय बरं का थोडं थोडं, लय नाही दुखत पण थोडं थोडं दुखतंय. आबा ती होय आबा दुपारा टाचत मोडल्याला दसकट अजून दुखतंय व, तरी दसकट खुडून राहील ना आत, नाही तर लय दुखलं असतं. म्हणलं दसकट तरी आत खुडून राहील नाही, नाही तर लय दुखलं असतं व.
उपसून बाहेर निघाल्यामुळे तरी बरं झालं जरा, का नाही?
हम्म.
हा मग तुम्ही खूपसा म्हणू लय खूपसा बसला राव मित्रांनो, काय सांगावं तुम्हाला.
खूपच्या बसला बाबा.
मनाच्या कारा दशा झाली म्हण जीवाची. जायचं घरी न काय याव, आज झालंय जवारीचं काम अन जावं म्हणलं आता काय कर.
ते डबरची यावी
कुठं जाता चावी तुम्ही नेता का?
इथनं असं राहणार तिथं टाकू थोडं वाटो कोणता हात खाल्लं नाही खाऊ.
कुठनं तुम्ही नेता का? ते काय तिथं टेपवर चावी
जर पाणी ओढलं का
जर इकडं तिकडे बघा राव एकदा तुमचं तोंड दावा. चला
तोंडाला काय बघायचे,
दावा दावा आबाचा चेहरा दावा की एकदा. कसं आमचा आबा काम हँडल करून आलाय घरनं गुरांचं नेऊन. आबा आज कसं काय काम झालं नियोजन?
काय करतो शेतकऱ्याला बसून जमत नाही.
काम करावं लागते होय आबा,
हम्म. काम केलं तर पोटाला खायला.
तेवढं आहे राव, खरं आहे राव. आबा करू का व्हिडिओ बंद मग आता?
सावलीला बसून दमकी गडीभर.
हम्म
जरा मला ट्रॅक्टर चालू करून हाणून दे येडा.
हाणायचंय का?
आबाला शिकायला लागला, थोडा थोडा येतोय.
आबाला येतोय राव ट्रॅक्टर आता कालच्या धरण हाणत्यात. आबा तुम्ही आधी डबराचं आणि ट्रॅक्टर हाणल्यात राव. हा
कवा नडी तुडीला गरज पडली कुठे गेला गावा गावठाला आला तर गुरांना हे आणायला होईल ते.
मी घरी. होय होय असू दे म्हणावं सगळ्यांचंच बरं. होय
असू द्या, तुमच्या आशीर्वादाने शिकलो मी तर बरंच आहे. नाडी अडचणीला लढायचं नाही. अहो
होय होय तेवढं आहे राव. आबा पण आज उन्हात तर निघू वाटत नाही रे, लय चपाकले.
हे इथं डाव होतं ते आणलं का मग तिथे टाकलं जेर बांधला असताना तिथे टाकलं.
कुठं ठोकलंय? कुठं टाकलंय? त्या गोण्या पैसे ठेवलंय का?
हम्म.
थांबा मी आलो घेऊन, एकच मिनिट. दीवाना है. कसं आहे बघा वातावरण वातावरण वाता असंच मोकार काढावं लागतो व्हिडिओ, मोकार मोकार म्हणून होतंय प्रसिद्ध. ओ हम तेरे हा काही दाव चेअर बाबाचा चेअर पिशव हा बाय पिशव काय टाकलं नाही काय नाही राव. काय चावी घेतली का ताजावची ट्रॅक्टरवरची? टापा हजावर ठुली बघा, साऊंडवर आहे पलीकडल्या. गवली का? हम्म. मला एक तांब भरून पाणी द्या मग चालू करा. थांब ऐ आबा, मला एक तांब भरून पाणी दे.
कसं आहे बघा नियोजन. हवा लय लांबडा व्हायला लागलाय. व्हिडिओ बारा मिनिटात झाला, पाच साडेबारा मिनिटात. हम्म
काय त्याला? आपलीच माणसं आहेत, मित्र लोक ही.
हम्म बांधा पटकन. हम्म. हम्म.
गेरबा बरं शिकल काय असलं उठून झालंय का नाही.
झालं असेल की न्यूटन आता काय झालंय.
हम्म.
करा चालू. इतका क्लच दाबायची गरज नाही, थोडा दाबा, नॉर्मल दाबला तरी होतो. दाबा अजून. हा टाका इकडं फस अलीकडे खाली.
ही होय.
हा अलीकडे टाका, टाका खाली, दाबा, टाका पलीकडे खाली. काय म्हणते करा हात एकदा. हा हो जाऊन द्या, सोडा. कसा हाणतोय आवाज हे नाद आहे का? बरं बाय बाय मंडळी, रामकृष्ण हरी. ठेवू का आता मग? Bye bye.